नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या काही शेतीमालाच्या भावात चढउतार सुरू आहेत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत कापसाच्या वायद्यांमध्ये नरमाई आली होती. कापूस वायदे पुन्हा 81 सेंट प्रतिपाऊंडवर आले होते, तर देशातील वायदे काहीसे कमी होऊन 58,400 रुपयांवर आले, तर बाजारातील आवक 48,000 गाठींवर होती. दुसरीकडे बाजारातील कापसाचा सरासरी भाव कायम होता. आजही कापूस सरासरी 7,200 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान होता. कापूस बाजारातील हे चढउतार आणखी 2 ते 3 आठवड्यांपर्यंत राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव स्थिर दिसत नाहीत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन $11.58 प्रतिबुशेल्सवर पोहोचले, तर सोयाबीन $346 आले होते. देशातील बाजारातही सोयाबीन दबावातच आहे. सोयाबीनला आज सरासरी 4,200 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या हिरव्या मिरचीला चांगला भाव मिळत आहे. बाजारातील आवक कमी आणि उठाव मात्र चांगला दिसतो. त्यातच लग्न सराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगली मागणी येत आहे. यामुळे हिरव्या मिरचीचे भाव सध्या तेजीत आहेत. सध्या हिरव्या मिरचीला 4,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका बसत आहे. त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. राज्याच्या बहुतांश भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढला, त्यामुळे लिंबालाही मागणी वाढली आहे. पण दुसरीकडे बाजारातील लिंबाची आवक कमी झालेली आहे. परिणामी लिंबूला चांगला भाव मिळत आहे. सध्या बाजारात लिंबूला गुणवत्तेप्रमाणे 6,000 ते 9,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान भाव मिळत आहे. लिंबूचे भाव पुढील काळात आणखी वाढू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये 1,000 रुपयांपेक्षा कमी झालेला दिसून येत आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी झाल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 600 रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 1,000 ते 1,200 रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.